आपण पाहत आहे Tv Marathi 24 News. मोठी बातमी. आठ दिवस, एकशे अडतीस किलोमीटर आणि निर्धार. शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा होईपर्यंत थांबायचे नाही. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर उतरलेत बच्चू कडू. आजपासून सुरू झाली सात बारा कोरा यात्रा. एक ठोस निर्धार, एक लढा आणि एकजूटचा आवाज. ही यात्रा सुरू झालीय पापल गावातून, भारताचे पहिले कृषीमंत्री डॉ पंजाबराव देशमुख यांच्या जन्मभूमीतून. आता पुढील आठ दिवसांत एकशे अडतीस किलोमीटरचा पदयात्रा प्रवास आणि समारोप होणार आहे देशातील पहिल्या शेतकरी आत्महत्येच्या गावात, चिलगव्हाण, यवतमाळ जिल्हा. या यात्रेतून बच्चू कडू आणि हजारो शेतकरी उंबरडा बाजार, तुपटाकली, काली दौलत अशा गावांमधून मार्गक्रमण करणार आहेत. यात्रेचा उद्देश आहे कर्जमाफीची तातडीची अंमलबजावणी आणि शेतकऱ्यांना दिलासा. बच्चू कडूंचा ठाम निर्धार, आता आम्ही थांबणार नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय ही यात्रा थांबणार नाही. जाती धर्मापलीकडे जाऊन एकत्र आलो आहोत. या यात्रेत राज्यभरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी होतायत. गावागावातून शेतकरी आपला सातबारा दस्तऐवज बच्चू कडू यांच्याकडे सुपूर्द करतायत आणि आंदोलनाला पाठिंबा देतायत. गेल्या तीन महिन्यांत maharashtraत सातशे सहासष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. राज्यात सर्वाधिक आत्महत्या यवतमाळ जिल्ह्यात. शेतकरी जगाचा पोशिंदा असतो, पण तोच उपाशी राहतोय हे चित्र आता बदलले पाहिजे. बच्चू कडूंचे स्पष्ट मत. या पदयात्रेचे घोषवाक्य: भाजी तुमची, भाकर आमची, सातबारा कोरा आमचा हक्क. बच्चू कडूंची सरकारला मागणी, राजकारण बाजूला ठेवा आणि कर्जमाफीचा निर्णय घ्या, अन्यथा आमचा संघर्ष अधिक तीव्र होईल. सात बारा कोरा यात्रा ही फक्त पदयात्रा नाही, ही शेतकऱ्याच्या हक्काची चळवळ आहे. ही सुरू झालीये आणि ही थांबणार नाही जोपर्यंत बळीराजाच्या हातात दिलासा मिळत नाही. Tv Marathi 24 News ला सबस्क्राईब करा.
आत्महत्या करू नका. आत्महत्याची वेळ जर आम्हाला सांगा, तुमच्यावरची गोळी बच्चू कडू चालवल्याशिवाय राहणार नाही. चालव साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, साडेतीनशे. एक भी गुन्हा खुद के लिए नहीं, आम लोगों के लिए. पण आज आहे सात दिवसाचं अन्नत्याग आंदोलन झालं. आता सात दिवस पायी चालतोय, दोन हजार किलोमीटर चालत आहे. तुम्ही घरी बनून राम राम केला नाही जमणार. बोला आता, बोला, बोला आता, बोला. तुम्ही घरी बनून राम राम केला नाही जमणार. बोला आता, बोला. आपको ये गानू की औलाद नहीं किसान की. हल चलाता तो तीन इंच के अंदर डाल देता हो.
अगर हाथ चलाए तो तीन इंच डाल देता है वो. हमारी परीक्षा लेंगे तो आप बचेंगे नहीं. आने वाली जिल्हा परिषद पंचायत समिति वोट नहीं मारेगा कोई. तुम्हाला कर्जमाफी तुमच्या बापाला द्या लागन चाले हो, द्या लागन.
अरे असा कसा होत नाही, असा कसा होत नाही.
म्हणजे किती डाव कर्जमाफी करावं, जेवढे डाव लुटान तेवढे डाव करा लागन साले. जितने बार लुटाएंगे उतने बार करना पड़ेगा. साडेसात लाख कोटीचं बजेट आहे, साडेसात लाख कोटीचं. आमच्या हिश्श्याले पंधरा वीस हजार कोटी येत नाही. मलिदा खाणारे लोक वेगळे आहे. समृद्धीनंतर शक्तीपीठ आहे, शक्तीपीठ झाल्यानंतर पुन्हा मेट्रो ट्रेन आहे आणि आमच्या वावरात पानन रस्ता अजून झाला नाही साहेब. तू थांब रे, तू चुप बस, तू दारू पिऊन आला भाऊ. मग तुमची याची तयारी आहे चौदा तारखेला. यवतमाळ अंबोडा कोणतं गाव आहे रे? चिलगावच्या बाजूनं, चिलगावच्या बाजूनं आंबोडा. आंबोडा कुठे गेलाय? वो बल्लू भाऊ सांग ना गाव. अबे कोणाले माहित आहे बे? आंबोड्याले अकरा वाजता या. जितनी गर्दी बढ़ेंगी उतनी सरकार जल्दी निर्णय लेंगे. तुम कम आएंगे तो निर्णय नहीं होगा. भाई Bacchu Kadu के खातिर नहीं होता निर्णय. आप अगर ज्यादा आ जाते तो फिर सरकार को लगता है यार गेम लग रहा है अपना. पत्त पलटलं सायाले, दुर्री टाकली होती यक्का निघाला. गर्दी शिवाय जमत नाही असं समजा महाप्रसादच आहे गुन्हा बाबाचा सायाले. शेवाले कसा जाता बे बाबा बंड्या गिंड्या भरून चाहले यात्रा भरून चुलीले आमंत्रण आहे तुम्हाला, चुलीले आमंत्रण आहे. आणि हे बच्चू कडूची फक्त कर्जमाफीची लढाई नाही, माझ्या शेतीमालाच्या हमीभावाची आहे. हमीभाव देता येत असेल तर पेरणी ते कापणीपर्यंत आम्हाला एमआरजीएस मध्ये आमच्या मजुरीचा खर्च द्या. गावातला मजूर सुखी होईल आणि शेतकरी सुखी होईल, हे आमची मागणी आहे. मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, सगळ्यांसाठी आपण लढतोय मित्र. दिव्यांग दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला तेराशे रुपये सरकार देतो. कसा जगतच आहे. त्या गरिबासाठी लढणारं कोणी शिल्लक राहिलं नाही. लोक म्हणते तुम्ही पडले म्हणून आंदोलन करतं. मी म्हटलं सहाच्या तुम्हाला पाकिस्तानात होता हा बच्चू कडू राज्यमंत्री होता तर दिल्लीला जाऊन गण टू विना दिल्लीला गेला. राज्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा चार गुन्हे शेतकऱ्यासाठी दाखल आहे. हे भामटे असताना घरी बसून साले कॉमेंट्स करतं, ही पाकिस्तानची औलाद आहे साले.